सूर्यमुखी गणेश मंदिर हे म्हाळुंगे येथील हे गणेश मंदिर आहे आणि या गणरायाच्या साक्षीने आणि या म्हाळुंगे शिवारात पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र पुणे बालेवाडी स्टेडियमजवळ असलेलं हे सूर्यमुखी गणेश मंदिर आणि अगदी या मंदिरापासून अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर असलेलं आपलं ऑफिस आहे आणि आज ते ऑफिस आम्ही फायनल केलेलं आहे. आणि हा बालेवाडी म्हाळुंगे जाणारा रोडवरच जवळच इथं आपण ऑफिस घेतलेलं आहे. छान असं ऑफिस आहे. सगळ्यांचीच इच्छा होती की पुण्यासारख्या ठिकाणी उच्च शिक्षित मुलामुलींसाठी ऑफिस चालू करा आणि ती इच्छा आज सगळ्यांचीच पूर्ण होत आहे. भगवंताच्या साक्षीने आणि विघ्नहर्ता विघ्न विनायकाच्या साक्षीने सांगतो की या ठिकाणी तुम्हाला चांगल्या चांगल्या स्थळं देऊन चांगले चांगले लग्न जमवण्याचा मी प्रयत्न करीन आणि कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही एवढी मी खात्री देतो. पण पुण्यामध्ये फक्त डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी, MBA, MCA असे जे उच्च शिक्षित मुलं मुली आहे त्यांनीच नावनोंदणी करावी, कारण या ठिकाणी मी जास्त मुलामुलींना, कमी शिकलेल्या मुलामुलींना अनुरूप स्थळ देऊ शकत नाही, कारण तो डाटा माझ्याकडं पुण्यामध्ये तरी नाही. पुण्यात फक्त उच्च शिक्षितांसाठी प्रोफाईल आहे आणि अशा या स्टँडर्ड सोसायटीमध्ये IT पार्कच्या सर्वांना सोयीला येईन अशा उद्देशानं बालेवाडी, बाणे, बावधन तसेच आपलं हिंजेवाडी सगळ्यांना सोयीस्कर पडेल अशा उद्देशाने मुंबई हायवे रोड टच तसेच ऑर्चिड हॉटेलजवळ, बालेवाडी स्टेडियमजवळ आणि हे सूर्यमुखी हनुमान मंदिर, सूर्यमुखी गणेश मंदिर आणि या गणेश मंदिराजवळच 2 मिनिटाच्या अंतरावर आपलं ऑफिस आहे. तर सर्वांनी उद्या आणि परवा असं 2 दिवस प्रेमाचा चहा म्हणून एक भेटगाठ आणि आपुलकीचं नातं जोडण्यासाठी मी सर्व पुणेकरांना आमंत्रित करीत आहे. जास्तीत जास्त तरुण इंजिनियर मुलामुलींनी प्रत्यक्ष येऊन भेटावे. एक चहा पाण्याचा कार्यक्रम होईल. तुमच्या समस्या, तुमची परिस्थिती, तुमची शैक्षणिक पात्रता बघून मी तुम्हाला अनुरूप स्थळ देण्याचं काम करणार आहे. माझा संपर्क नंबर आहे 9403414087 आणि या नंबरवर आपल्या मुलाचा, मुलीचा प्रथम फोटो बायोडाटा शेअर करा आणि मग त्यानुसार आपण भेटण्याचा टायमिंग ठरवून आपण शनिवार, रविवार आणि सोमवार 3 दिवस मी पुण्यात स्पेशल इंजिनियर, डॉक्टर मुलामुलींसाठीच आलेलो आहे. या सुवर्ण संधीचा सर्वांनी लाभ घ्या. परत एकदा सांगतो, 9403414087 या नंबरवर संपर्क करावा.